नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आजचे कांदा बाजार भाव आत्तापर्यंत आलेले सर्व मार्केटचे. मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी 12,600 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 800 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 900 रुपये क्विंटल. कराड या ठिकाणचा हळवा कांदा या ठिकाणी 360 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 800 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बघूया. पुढील बाजार समिती आहे पंढरपूर या ठिकाणचा लाल कांदा. या ठिकाणी 675 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 500 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 1000 रुपये क्विंटल. पुढील आहे नागपूर. नागपूरचा लाल कांदा या ठिकाणी 1982 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 775 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 800 रुपये क्विंटल. पुणे या ठिकाणचा लोकल कांदा या ठिकाणी 13,739 क्विंटलची आवक आलेली आहे आणि या ठिकाणी बाजारभाव आहे कमीत कमी 400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 500 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 750 रुपये क्विंटल कांदा गेलेला आहे. पुढील आहे पुणे खडकी या ठिकाणचा लोकल कांदा. तर या ठिकाणी 78 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 500 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 700 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी या ठिकाणचा लोकल कांदा या ठिकाणी 12 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 750 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 800 रुपये क्विंटल. पुढील बाजारभाव बघूया. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी या ठिकाणचा लोकल कांदा. तर या ठिकाणी 457 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 400 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कल्याण नंबर 1. या ठिकाणी 3 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 650 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर पांढरा कांदा या ठिकाणी 600 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 875 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 900 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बघूया. पुढील बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळ कांदा. तर या ठिकाणी 8000 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 850 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 1001 रुपये क्विंटल. मनमाड उन्हाळी कांदा या ठिकाणी 2200 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 775 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 885 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा पद्धतीने आजचे आतापर्यंत आलेले बाजारभाव आहेत. राहिलेले बाजारभाव हे पुढील व्हिडिओमध्ये जाहीर केले जातील. त्यासाठी बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवावे. तुम्ही जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.